रामकृष्ण हरी माऊली. छत्रपती संभाजीनगर शनिदेवगाव सप्तकृषीमध्ये गोदामाईच्या तीरावर होत असलेला भव्य दिव्य योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह आज तिसरा दिवस आहे. परंतु पुढचा सप्ताह कुठं होईल याबद्दल सर्वांच्याच मनामध्ये एक उत्सुकता असते. तर पुढच्या सप्ताहाच्या मागणीसाठी अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. त्यापैकी आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नगिना पिंपळगाव पंचकृषी जे आहेत त्या पंचकृषीतील भाविक या ठिकाणी महाराजांना निवेदन म्हणजे विनंती करण्यासाठी आलेले आहेत की पुढचा एकशे एकोणऐंशी वा जो सप्ताह आहे तो आमच्या गावाला द्या. यासाठी काय मागणी आहेत, कशा पद्धतीने मागणी आहेत आणि त्यांच्या गावाला तो सप्ताह कुठल्या बेसवर दिला गेला पाहिजे हे सगळं जाणून घेऊया आपण भरत महाराज यांच्याकडून. महाराज रामकृष्ण हरी, काय सांगाल, कुठल्या बेसवरती तुम्ही सप्ताह मागायला आलेले आहेत आणि काय त्या ठिकाणी विशेषता आहेत, म्हणजे त्या ठिकाणी महाराज सप्ताहाबद्दल विचार करतील की एकशे एकोणऐंशी वा जो सप्ताह आहे तो तुमच्याकडे द्यावा.
आम्ही समस्त गावकरी मंडळी नगिना पिंपळगाव अधिक पंचकृषी आम्ही सप्ताहाचे मागणी करतो आहोत. योगराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज या सप्ताहाची यापूर्वी आम्ही मागणी केलेली आहे. ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज यांच्याकडे आम्ही दोन हजार आठमध्ये आणि या सप्ताहाची मागणी केलेली आहे. आणि त्यानंतर दोन हजार नऊमध्ये आणि महाराज गेले आणि त्यानंतर परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज आणि यांच्याकडे सुद्धा तालुका गंगापूर वरखेड या सप्ताहामध्ये आम्ही सर्व नगीना पिंपळगावकर मंडळींनी तिथेही मागणी केलेली आहे. आणि आजही आम्ही मागणी करतो महाराजांकडे का येणारा जो एकशे एकोणऐंशी जो सप्ताह आहे तो सप्ताह आम्हाला मिळावा म्हणून आमची सर्व गावकरी मंडळी आणि पंचकृषी सर्वांची आमच्या आग्रहाची विनंती आहे की पुढचा सप्ताह महाराजांनी आम्हाला द्यावा. तर मागणारे भरपूर आहेत, परंतु आमचा हा एक प्रयत्न आहे की आम्हाला मिळावाच पुढला एकशे एकोणऐंशी.
काय वाटतं?
जय रे.
जय.
आमचं मौजे नगिना पिंपळगाव या गावामध्ये गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह व्हावा ही गावकऱ्यांची इच्छा आहे आणि महाराजांची इच्छा होती. ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्याकडे आम्ही गवंडगावच्या सप्त्यामध्ये गेलो होतो, संपूर्ण गावकरी गेलो होतो. महाराजांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता गावकऱ्यांना, परंतु पुढं देवाच्या मनात काय असेल त्या पद्धतीनं महाराजां ब्रह्मलीन झाले आणि पुढं मग भरत महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही वरखेडला गेलो आणि त्याच्यानंतर मध्ये गावकऱ्यांनी मारुती मंदिराचे त्या ठिकाणी काम हाती घेतलं आणि ते काम हाती घेतल्यामुळं आम्ही त्या कामात अतिशय व्यस्त आणि सुंदर त्या ठिकाणी दक्षिणमुखी हनुमंतरायाचं मंदिर उभारलं. आणि रामगिरी महाराजांना सांगितल्याप्रमाणे सेवा, अखंड सेवा, रोज सकाळी आरती, पूजा पाठ या ठिकाणी चालू आहे. आणि गाव बेटाचं आहे आणि बेटाचं गाव असल्यामुळं संपूर्ण त्या ठिकाणी गावकरी मंडळी, तरुण मंडळी, महिला मंडळी, वयोवृद्ध हे बेटाशी अगदी जोडलेले आहे. आणि म्हणून गावकऱ्यांची इच्छा आहे नगिना पिंपळगावामध्ये सप्ताह व्हावा. आणि आमचे जे वयोवृद्ध ज्या ठिकाणी आमची मंडळी होती यांनी आम्हाला सांगितलं होतं की एकोणीसशे साठच्या दशकामध्ये नगिना पिंपळगावला सप्त्याची मागणी झालेली होती आणि त्याही वेळेस महाराजांनी मान्य केली होती, परंतु काय अपरिहार्य कारणानं त्या ठिकाणी सप्ताह होऊ शकला नसेल. परंतु आम्ही मागणीमध्ये अखंड सिनियरिटीमध्ये आहे असं आमच्या आली महाराजांकडे विनंती आहे आणि आमचा तसा प्रयत्न राहील. का हो जनक राणा?
काय वाटतं?
नगिना पिंपळगाव हे सेवाभावी गाव आहे. सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान बेट साराला या ठिकाणी होणारे विविध कार्यक्रम असतील, आर्थिक मदत द्यायची असन, धान्यपेरी असन, त्या सर्व माध्यमातून मदत ही भरघोस प्रमाणात जाते हे रामगिरी महाराज नेहमी म्हणतात. महाराजांनी सांगितलं का मारुती मंदिरामध्ये नित्य सेवा करावा. गेली दहा वर्षे नित्य आरती त्या मंदिरामध्ये चालू आहे. हनुमान चालीसा गेली दोन वर्षे अगदी चालू आहे. आणि इतरही श्रमदान करणाऱ्या महिला आहे, पुरुष आहे, तरुण मंडळ आहे, हे सर्व बेटाच्या कार्याला वाहिलेले लोक आहे. पंचक्रोशीतलं गाव आहे आणि अत्यंत धार्मिक आणि सद्भावी आणि एक विचारी गाव आहे. म्हणून या गावामध्ये सप्ताह मिळावा, ती आमची सेवा या लोकांची, साधू संतांची घडावी अशी आमची इच्छा आहे.
नगिने पिंपळगावकरांची मागणी गुरुवार्य महंत रामगिरीजी महाराज हे मान्य करणार का? त्या ठिकाणची जी भौतिकता आहेत, प- सप्ताहासाठी अपेक्षित ज्या गरजा आहेत त्या सर्व गोष्टींची पूर्तता नगिना पिंपळगाव करणार का? आणि पुढचा होणारा योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा एकशे एकोणऐंशी वा सप्ताह नगिना पिंपळगाव छत्रपती संभाजीनगर येथे होणार का? हे तर खरं औत्सुक्याचा विषय आहे. निवेदन ते आता देणार आहेत, परंतु या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका.